Sanej Ayurvedic food supplement and medicine. चोरीच्या घटनांतील आरोपींना अटक करून जप्त केलेले 4,68,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने शिरूर पोलिसांनी न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांनी मूळ मालकांना परत केले. 11 मे 2025 रोजी त्रिमूर्ती नगर बारामती येथील रुपाली अनिल काळे यांचे 3,90,000 रुपये किमतीचे 6 तोळ्याचे सोन्याचे गंठण शिरूर बस स्थानकातून चोरीस गेले होते. या प्रकरणी शिरूर पोलिसांनी श्रीरामपूर येथील मनीषा विजय कसबे, शोभा शंकर दामोदर यांना अटक करून सोन्याचं गंठण जप्त केले होते. दुसऱ्या घटनेत 29 नोव्हेंबर 2024 रोजी पाचरणे मळा शिरूर येथील छबुबाई नारायण बनसोडे यांचे 78,000 रुपये किमतीचे मणी मंगळसूत्र, सोन्याचे कर्णफूल चोरीस गेले होते. या प्रकरणी गुजरात नागपूर येथील हरी गंगाराम बावरी राठोड, सूरज व राहुल हसमुखभाई राजपूत, गौरांग चंद्रकांत पटेल, बबलू सोलंकी यांना अटक करण्यात आली होती. शिरूर येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या हस्ते आरोपींकडून जप्त करण्यात आलेला मुद्देमाल मूळ फिर्यादींना परत करण्यात आला आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.